संस्कृती संवर्धन मंडळ, कृषी विज्ञान केंद्र सगरोळी, जिल्हा नांदेडकडून दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस गुरुवारी आपल्या कृषी विज्ञान केंद्रावर ऊस पीक परिसंवाद व कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित जी ऊसाची लागवड झालेली आहे त्या प्रक्षेत्राला भेटीच्या कार्यक्रमाचे आयोजन आपल्या इथे आपण केलेले आहे. तर सगरोळी आणि परिसरातील जी काही गावे आहेत त्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या चर्चासत्रासाठी किंवा ह्या परिसंवादासाठी आपली उपस्थिती नोंदवावी, कारण आपलं जे परंपरागत पिकं आहेत म्हणजे सोयाबीन असेल किंवा चना असेल ह्यामध्ये काही आपल्याला अपेक्षित उत्पादन मिळत नाही आहे. तर आपल्याला एक पर्यायी पीक म्हणून ऊस लागवडीसाठी आपण आपल्या भागामध्ये प्राधान्य देऊ शकतो. आणि ह्या चर्चासत्रामध्ये आपण ऊस लागवडीचं जे काही तंत्रज्ञान आहे उत्पादन वाढीचं ह्याविषयी आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. तसेच कृत्रिम बुद्धिमत्ता ही काय आहे आणि त्याचा ऊस शेतीमध्ये कशा पद्धतीने आपल्याला वापर करायचा आहे हे आपण प्रत्यक्ष प्लॉटला घेऊन माहिती जाणून घेणार आहोत. आणि ह्या चर्चासत्रासाठी जे आपल्या परिसरामध्ये जे व्ही पी के उद्योग समूह आहे, ज्यांचे शुगर फॅक्टरीज किंवा साखर कारखाने आपल्या भागामध्ये जे चालवतात त्यांची सर्व तज्ज्ञ मंडळी आपल्या ह्या चर्चासत्रासाठी सुद्धा उपस्थित राहणार आहे. तर सगरोळी आणि पंचकोशीतील शेत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी ह्या पंचवीस सप्टेंबरचा जो कार्यक्रम आहे सकाळी अकरा वाजता, तर ह्या कार्यक्रमासाठी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवावा.